गायत्री मंत्र सद्बुद्धीचा मंत्र आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. म्हातारीचा त्याग. व्हर्जिनियाच्या निर्जन भागातून एक रेल्वे मार्ग होता. एकदा रात्रीच्या वेळी डोंगरावरून बर्फाळ खडक तुटून रेल्वे रुळावर पडले. ट्रेन येणार होती. रात्री अंधारात गाडी घसरण्याचा धोका होता. त्या भागात एक वृद्ध स्त्री राहत होती. तिला काळजी वाटत होती की गाडी कशी थांबवायची आणि अपघात कसा टाळायचा. म्हातारी बाईकडे खाट होती. तिला तोडून ती रेल्वे लाईनवर जाळू लागली आणि जळणारी लाकूड सिग्नलसारखी हलवत राहिली. गाडी आली. चालकाने पाहिले आणि गाडी थांबवली. त्यामुळे अपघात टळला. आजही त्या वृद्ध महिलेची पुण्यतिथी दरवर्षी श्रद्धेने साजरी केली जाते. जे चांगले कर्म करतात ते अमर होतात. धन्यवाद.